ते श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव हे सतत आपल्या चॅनलवरती येतच असतात आणि तुम्ही जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रत्येक अनुभव हे तुमच्यापर्यंत सबस्क्राईब केल्यानंतर पोहोचतील. स्वामी समर्थांचे विविध असे अनुभव येतातच आणि त्या अनुभवामधून आपल्याला बरेचसे असे काहीतरी उदाहरण भेटत असतात आणि त्या उदाहरणाच्या कारण आपली सेवा ही अजून जास्त अटूट होत असते. अनुभव खरंच खूप गरजेचे असतात. एखादा अनुभव असा असतो ना की ज्याला स्वामी सेवा माहिती नसली तरी तो स्वामी सेवा करायला लागतो आणि ज्याला स्वामी सेवा माहिती आहे त्याच्या जीवनावरचं संकट टळत असतं हे अनुभवाच्या कारण. असाच एक खूप सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजचा अनुभव एका ताईचा आहे, तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्याच शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सो यशोदाबाई मोरे, परभणीला मी राहते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आम्ही थोडे वर्ष झाले, म्हणजे चार पाच वर्ष झाले आम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आहे. आम्ही केंद्रामध्ये जातो, स्वामी समर्थ महाराजांचे आम्ही सेवा करतो, नित्य उपासना वगैरे आमची राहते. माझा मुलगा, मी आणि माझे पती, माझी मुलगी, आमचा पुरा परिवार स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने विविध असे छोटे छोटे अनुभव आम्हाला आलेले आहे. पण अचानक आमच्या घरावरती एक संकट आलं. ते म्हणजे असं की माझे जे पती होते ना, त्यांना अचानकपणे आजाराने घेरले. अचानकपणे त्यांना उलटी होणे व पोट फुगलेले असणे असे लक्षणं दिसत होते आणि त्यांना खूप त्रास होत होता. सारख्या सारख्या त्यांना उलट्या होत होत्या आणि त्यांचं पोट खरंच खूप फुगलेलं दिसत होतं. तीन चार दिवस आम्ही डॉक्टरांकडे गेले, इलाज केला, औषधं घेतले, तरी त्यांना काहीच फरक होत नव्हता. आम्हाला खूप टेन्शन येत होतं, कारण उलट्या होण्या आणि पोट फुगणे याचा त्रास त्यांना वाढतच होता. त्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता काय करायचं, तर आम्ही बसून सल्ला केला की एक काम करूया, आपण सोनोग्राफीचं सांगूया डॉक्टरांना, म्हणजे जो काही प्रॉब्लेम असेल तो सोनोग्राफी किंवा एक्सरेमध्ये आपल्याला समजेल. नंतर आम्ही सोनोग्राफी व एक्सरे केला आणि सोनोग्राफी एक्सरे झाल्यानंतर खूप गंभीर आजाराच्या विषयी आम्हाला माहिती झाले. तर डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की यांची जी अन्ननलिका आहे ती सुजली आहे आणि सूज इतकी जास्त आली आहे त्याच्यावरती की जी अन्ननलिका आहे ते पूर्णपणे बंद झालेली आहे आणि त्यावर ते फक्त आणि फक्त एकच उपाय, तो म्हणजे ऑपरेशन ह्याच आहे. आम्हाला खूप टेन्शन आलं, अन्ननलिका सुजणे आणि म्हणजे ऑपरेशनचं डॉक्टर सांगत आहे.
टेन्शन येतं, स्वामींची आठवण केली आणि मला टेन्शन ह्या गोष्टीचं जास्त होतं की त्यांना एलोपॅथिक उपचार मानवत नव्हते. एलोपॅथिक औषधाचे दुष्परिणाम त्यांच्यावर होत होते, म्हणून ऑपरेशन करावे की नाही ह्या मनस्थितीत आम्ही होते. आम्हाला खूप म्हणजे टेन्शन आलं होतं की काय करायचं, यांना औषध नाही मानवलं तरी यांना त्रास होईल आणि ऑपरेशन केलं चांगलं झालं तर यांना बरं होईल, म्हणजे ऑपरेशन केलं तरी त्रास किंवा नाही केलं तरी त्रास यांना होणारच होता. आणि माझा मुलगा ह्या नेहमी केंद्रामध्ये जात होता आणि आम्ही सुद्धा जायचो. पण कसं असतं ना, एखाद्या वेळेस संकट आलं तर लवकर आपल्याला लक्षात येत नाही. पण अचानक स्वामी महाराजांनी आम्हाला एक मार्ग दाखवला. आम्ही गुरुमाऊलीजवळ गेले आणि गुरुमाऊलीजवळ आमचा प्रश्न मांडला. गुरुमाऊलींनी आम्हाला सेवा दिली. त्यांनी आम्हाला श्री नवनाथ ग्रंथाचे तीन पारायण आणि वास्तूमध्ये जे आमचे थोडे वास्तू दिशा जी होती ना ती आमची चुकीची होती. आग्नेय दिशेला आमच्या सेप्टिक टँक होता, तर गुरुमाऊलींनी आम्हाला तो तत्काळ बंद करायचा सांगितला आणि आम्हाला नवनाथ पारायण, महामृत्युंजय मंत्र आणि धुमावती तीर्थ अशा आम्हाला सेवा दिल्या. आम्ही त्या सेवा चालू केल्या. सेप्टिक टँक जी सांगितली होती गुरुमाऊलींनी बंद करायची, आम्ही लगेच ती बंद केली, कारण त्या दिशेमध्ये सेप्टिक टँक असल्याने असा त्रास उद्भवतच असतो. आणि त्यानंतर आम्ही सेवा चालू केल्या. माझ्या वडिलांना थोडंसंही काही म्हणजे दूध, चहा जरी काही असलं ते दिलं तरी ते त्यांना पचत नव्हतं. परंतु हे जे धुमावती तीर्थ आणि महामृत्युंजयचं तीर्थ आम्ही बनवलं ते त्यांना दिलं आणि ते त्यांना पचलं आणि ते तीर्थ पिल्यानंतर त्यांना उलटीही झाली नाही. आणि त्याच दरम्यान त्यांना जवळपास चौदा ते पंधरा वेळा शौचास होऊन त्याचे पोट साफ झाले. म्हणजे हे तीर्थ दिल्यानंतर पारायणही आमचे चालू होते आणि धुमावती तीर्थ आणि महामृत्युंजय तीर्थ आम्ही बनवून त्यांना देत होते. आणि त्याच दरम्यान हे तीर्थ त्यांनी घेतलं आणि त्यांना अचानक चौदा ते पंधरा वेळा शौचास होऊन त्यांचे पोट साफ झाले, जे केवळ ऑपरेशनाने होणार होतं. ते फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेने झालं आणि गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने झालं. खरंच स्वामी समर्थ महाराजांनी कृपा केली, नाहीतर आज जर का आम्ही सेवेमध्ये नसतो तर कसं झालं असतं, कारण ऑपरेशनही त्यांना मानवलं नसतं आणि ऑपरेशन नाही केलं असतं तरी त्यांना त्रास झाला असता आणि त्या त्रासापोटी त्यांना काहीतरी बरं वाईट त्यांचं झालं असतं. स्वामी समर्थ महाराजांनी त्यावेळेस आम्हाला खूप म्हणजे खूप आधार दिला आणि ज्या आम्ही सेवा केल्या होत्या त्या सेवा केल्याने माझे वडील हे पूर्णपणे बरे झाले. त्यांना उलट्याही होत नाहीये आणि त्यांचे पोटही आता सुजलेले किंवा फुगलेले नाही. डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की यांना ऑपरेशन करण्याची गरज नाही, हे पूर्णपणे आता व्यवस्थित झालेले आहे. खरंच खूप मोठा चमत्कार होता ह्या स्वामी समर्थ महाराजांचा. आणि त्या दिवसापासून आमची सेवा अजून जास्त स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी वाढली. असे तर छोटे मोठे अनुभव आम्हाला खूपच येत असतात. चालता बोलता आम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव आहे. आणि फक्त स्वामींना हीच प्रार्थना आहे की स्वामी समर्थ महाराज आम्हाला सदैव तुमच्या सेवेमध्ये असेच ठेवा, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. आपण ऑपरेशन करायला गेलो तरी ऑपरेशन सक्सेसफुल होईल की नाही होईल याची आपल्याला काहीच खात्री किंवा याची आपल्याला काहीच गॅरंटी नसते. कारण डॉक्टरसुद्धा म्हणतात की आम्ही आमचा प्रयत्न करताय, पण प्रयत्नाला फळ देणं हे भगवंताच्या हातात आहे. जेव्हा त्यांच्याकडून काही होत नाही तेव्हा ते सरळ म्हणतात की आम्ही दवा केलेली आहे, बाकी देवाची इच्छा. तर असं ह्या दादांसोबत झालेलं आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत होते आणि त्यांना जी सेवा दिली होती ती सेवा त्यांनी केली आणि धुमावती तीर्थ आणि महामृत्युंजयच्या तीर्थाच्या चमत्काराने लगेच त्यांना फरक जाणवला आणि त्यांची प्रकृती हे पूर्णपणे बरी झाली. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हालाही असेच अनुभव स्वामी समर्थ महाराजांचे आले असतील तर तुम्ही देखील तुमचे अनुभव आम्हाला सांगू शकता. तुमचे अनुभवसुद्धा ह्या चॅनलवरती दाखवले जातील. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी व्यक्ती स्वामी सेवेकरी बनला किंवा स्वामी सेवेकरी ह्या अनुभवातून घडला तर त्याचे सर्व पुण्य हे तुम्हाला लाभतील. तुमचा अनुभव तुम्ही शेअर करा आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा अशीच करत राहा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.